गेली सहा वर्ष कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने मृत्यूला झुंजवणाऱ्या गणपत भीमसेन बाणखेले यांची अखेर मंगळवार दिनांक चौदा मार्च रोजी मंचर तालुका आंबेगाव येथे राहत्या घरी दुःखद निधन झाले. पुरुषांमध्ये क्वचितच होणाऱ्या ब्रेस्ट कॅन्सरसारख्या आजारामुळे गणपत बाणखेले यांचे निधन झाले. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात राजकीय क्षेत्रात अग्रेसर असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख प्राध्यापक राजाराम बाणखेले यांचे ते छोटे बंधू होत. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगी, बहीण, भाऊ, वहिनी, पुतण्या, पुतणी असा परिवार आहे. दोन हजार सतरा साली गणपत यांना कॅन्सर असल्याचे समजताच प्राध्यापक राजाराम बाणखेले यांनी डॉक्टर नरेंद्र लोहकरे व डॉक्टर सागर गुजराती यांच्या मार्गदर्शनाखाली कॅन्सरतज्ज्ञ डॉक्टर चेतन देशमुख यांच्याकडे उपचार सुरू केले. योग्य ऑपरेशन केल्यानंतर गणपत बाणखेले यांना बरे वाटू लागले. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आपले मोठे बंधू प्राध्यापक राजाराम बाणखेले यांच्या प्रचाराची धुरा देखील गणपत यांनी यशस्वीपणे सांभाळली. त्यानंतर कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे आपला मेडिकल व्यवसाय सुरू ठेवून व गरजूंना योग्य मदत करून कोरोना विषाणूच्या कालावधीत गणपत यांना काही प्रमाणात त्रास जाणवला. त्यावर देखील त्यांनी मात करून सुमारे छत्तीस केमोथेरपी व सतरा रेडिएशन घेऊन तब्बल सहा वर्ष कॅन्सरशी झुंज दिली. प्रचंड वेदना होत असताना देखील मी कॅन्सरवर विजय मिळवणार असा आत्मविश्वास शेवटपर्यंत बाळगणाऱ्या स्वर्गीय गणपत यांना त्यांच्या अखेरच्या काही दिवसात त्यांच्या महाविद्यालयीन मित्रांनी देखील मोलाची साथ दिली. एवढेच नव्हे तर मित्रांमध्ये आल्यानंतर मला मोठी ऊर्जा मिळते हे देखील ते आनंदाने सांगत होते. अखेरच्या काही दिवसात ज्येष्ठ उद्योजक देवेंद्रभाई शहा, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, शिवसेना माजी जिल्हाप्रमुख अविनाश रहाणे, सुरेश भोर तसेच सर्वच पक्षांच्या नेतेमंडळींनी गणपत यांना भेटून आजाराबाबत विचारपूस केली. सुरुवातीपासून म्हणजे सन एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव सालापासून गणपतबरोबर कॉलेज जीवनात असणारी मित्रमंडळी गणपतने जोडून ठेवली होती. त्यामुळेच त्यांच्या अंत्ययात्रेला देखील हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून मित्रपरिवार दुःखसागरात डुंबला होता. दरम्यान अगदी दहा दिवसांपूर्वी नेहमी व्यस्त असणारे ज्येष्ठ उद्योजक देवेंद्रभाई शहा यांनी स्वतः टाटा कॅन्सर रुग्णालयातील ज्येष्ठ कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर पवार, डॉक्टर जोशी यांच्याशी चर्चा करून त्यांना थेट मंचर येथील गणपत यांच्या निवासस्थानी बोलवले व कशा पद्धतीने पुढील उपचार करता येईल याविषयी वैद्यकीय सल्ला देखील घेतला. डॉक्टर देखील गणपत बाणखेले यांच्या घरी येऊन त्यांना वैद्यकीय उपचार व सल्ला देऊन गेले. आजारपणाचा कालावधीत सर्वसामान्य कुटुंबातील मित्रांबरोबरच अनेक उच्च पदस्थ मान्यवर गणपत बाणखेले यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी घरी येत होते. दरम्यान चौदा मार्च रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास गणपत यांची प्राणज्योत मालवली.
दिनांक पंधरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता गणपत यांच्यावर मंचर येथील तपनेश्वर स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी देखील हजारोंच्या संख्येने जनसमुदाय अंत्यविधीसाठी उपस्थित होता. सुरुवातीपासून अतिशय काबाड कष्ट करणाऱ्या प्राध्यापक राजाराम बाणखेले यांच्या कुटुंबातील गणपत बाणखेले यांच्या जाण्याने राम लक्ष्मणाच्या जोडीमधील लक्ष्मण स्वर्गवासी झाल्याचे सांगत अनेकांनी हळहळ व्यक्त केली. आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने स्वर्गीय गणपत बाणखेले यांना भावपूर्ण श्रद्धांजली.